Guys, good morning. आज गुड मॉर्निंग खूप जास्त लेट, कारण खूप सारं काम होतं, सो लेट झालं आहे मला खूप. तर तुम्ही बघू शकता, मी आता भाजी कट करते आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं रेडी होऊया सगळं क्लीन करून आणि भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. तर बघा, हा सुद्धा केवढा मस्ती करतोय केव्हापासून इकडे.
हे बघा, माझे नकली नखून. हे बघा.
हां, हे बघा बब्बीचे नकली नखून. तो भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. तर माझ्या चॅनलला आज कंटिन्यू राहा आणि आजचा daily vlog तर असणारच आहे काही, पण डोंट वरी, मला कोणीतरी कमेंट करून सांगितलंच होतं, आपण डेली व्लॉगिंग म्हणजे करताना तुम्ही तसं करू नका, तर आपण व्यवस्थित करणार आहोत. तर भेटते काहीच वेळामध्ये. माझ्या चॅनलला subcribe करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. गाईस, तर तुम्ही बघू शकता की मी आणि विपुल आला आहे. सो फायनली आम्ही सारिकाकडे चाललो आहे तिला टिफिन द्यायला आणि आम्ही बघू स्वामी समर्थांचं जर मठ चालू असेल तर दर्शन पण घेणार आहेत आम्ही. सो भेटते तुम्हाला सारिकाच्या घरी जाऊन. हे गाईस, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी स्वामी समर्थांच्या मठात आली आहे दर्शनासाठी, मी आणि विपुल. तर चला आपण घेऊया स्वामींचं दर्शन आता. आणि गर्दीसुद्धा नव्हती. खूप छान खूप चांगलं दर्शन झालं. सो आता मी घरी जाते आणि भेटते तुम्हाला.
ते उत्तर नाही.
सो गाईस, तुम्ही बघू शकता तिथे समोर जो आहे तो आपला भाईंदरचा ब्रिज आहे आणि इथे जिथे आपण उभं आहोत ना तिकडे, म्हणजे इथे आपल्याला उभं राहावं लागतं, तिथे फ्रंटला बोट लागते. मग इथून आपण भाईंदरपर्यंत, वसई टू भाईंदर travel करू शकतो बाय रोड जायचं असेल तर.
वसई टू भाईंदर.
आणि बघा किती छान पाणी आहे समुद्राचं. इथे विसर्जन पण होऊ शकतं गाईज. I think आता भरती आहे. सो तो इथे बघा, ह्यो माझा मामा पण उभा आहे. याला कॅमेऱ्यामध्ये लय यायला आवडतं त्याच्यामुळे. सो बघा सगळ्या बोटी. सो होप तुम्हाला आजचा ब्लॉग माझा आवडेल, काहीतरी वेगळं. किती पाणी वाटतं ना पण इथनं.
मस्त वाटतं ना.
वारा असायला पाहिजे. आता ती बोट येते असं.
हा, ती फेरी बोट आहे.
एवढा वेळ यायला.
आता ते बस जाते, मोठ्या मोठ्या बसेस जातात, ट्रक जाते.
काय बोलतो तू? गेलाय?
बस जाते, ट्रक जाते, फोर व्हीलर जाते, टू व्हीलर.
ते वसईमध्ये शिवाजी अप्पा करून ग्राउंड आहे एक, तिकडे म्हणजे शिवाजी तलवार घेऊन असे उभे आहेत असं दाखवलेलं आहे. सो शिवाजी नाही आहेत ते ॲक्च्युली,
चिमाजी अप्पा.
शिवाजी अप्पा ग्राउंड म्हणतात त्याला.
हा, चिमाजी अप्पा ग्राउंड.
ग्राउंड.
आणि
तर बघा तुम्हाला दाखवते मी.
ते उत्तर नाही.
सो गाईस, तुम्ही बघू शकता तिथे समोर जो आहे तो आपला भाईंदरचा ब्रिज आहे आणि इथे जिथे आपण उभं आहोत ना तिकडे, म्हणजे इथे आपल्याला उभं राहावं लागतं, तिथे फ्रंटला बोट लागते. मग इथून आपण भाईंदरपर्यंत, वसई टू भाईंदर travel करू शकतो बाय रोड जायचं असेल तर.
वसई टू भाईंदर.
आणि बघा किती छान पाणी आहे समुद्राचं, इथे विसर्जन पण होऊ शकतं गाईज. I think आता भरती आहे. सो तो इथे बघा, ह्यो माझा मामा पण उभा आहे, याला कॅमेऱ्यामध्ये लय यायला आवडतं त्याच्यामुळे. सो बघा सगळ्या बोटी. सो होप तुम्हाला आजचा ब्लॉग माझा आवडेल, काहीतरी वेगळं. किती पाणी वाटतं ना पण इथनं.
मस्त वाटतं ना.
वारा असायला पाहिजे. आता ती बोट येते असं.
हा, ती फेरी बोट आहे.
एवढा वेळ यायला.
आता ते बस जाते, मोठ्या मोठ्या बसेस जातात, ट्रक जाते.
काय बोलतो तू? गेलाय?
बस जाते, ट्रक जाते, फोर व्हीलर जाते, टू व्हीलर.
आता इथे ना, सो आपण आता आलेलो आहे तिकडे. सो तुम्हाला दिसेलच बोट्स वगैरे असतात इकडे बघा. हे मीच एवढ्या वेळाने आली आहे गाईज. इकडे खूप सारे चेंजेस झालेले आहेत इकडे.
बोटीसाठी हे सगळे
चल पुढे जाऊ अजून.
पण उतर ना.
हा, इथे थांबू बघ, इथे बोट आहे, घेता येईल बोट.
इकडे ती बोट येईल ना आता.
मग ते बोटमध्ये काय करायचं?
फेरी बोट. फेरी बोट येते ना.
फेरी?
जायचंय हा.
शी नको, पैसे पैसे ना आणले.
जायचं का? नाही, नाही,
म्हणजे हे सगळे बोटीत ना जाणार आहे गाडी घेऊन?
ते घे ना तिकडनं, ते बघ भाईंदरचा पूल.
हा.
तिकडनं घे ना, आता पुढे जा ना.
तर बघा आता तुम्ही चल ना, तू पण गाडी लाव ना इथे. Hi guys.
हाय.
तर गाईज, तुम्ही बघू शकता हा माझा मामा आहे. सो गाईज, तुम्हाला फायनली बॅकग्राऊंडवरनं कळालंच असेल की मी घरी पोचले आहे. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, किंवा उद्या जर ब्लॉग नसला तर परवा नक्की अपलोड होईल. तर भेटते तुम्हाला उद्या.